नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क पडलेले दिसून आलेले आहेत.
की दोनशेचा दोनशे चोवीस काय झाला. जे काही तर्क विकर तर्क संगतीनं जे काही त्यामध्ये काम केलं जातं त्यामुळे अशा पद्धतीने काही विसंगती येऊ शकते, पण त्यामुळं रिझल्टमध्ये फरक पडत नाही काही. मला वाटतं या परीक्षा पद्धतीमध्ये कुठल्या प्रकारची कुठल्या प्रकारचा दोष नाही आहे, कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अनियमितता नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं फक्त शासनाच्या बदनामी करण्यासाठी हा प्रयत्न आहे. talathi bharti जी झालेली आहे ही पूर्णतः पारदर्शक पद्धतीने आणि त्याची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रचलित धोरणाप्रमाणेच करण्यात आलेली आहे.